आमदार नितीन पवार यांना राज्य मंत्रिमंडळात स्थान देऊन कॅबिनेट मंत्रिपद द्यावे - महेंद्र हिरे. सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांना राज्य मंत्रिमंडळात स्थान देऊन कॅबिनेट मंत्रिपद द्यावे, अशी मागणी देसराणे सोसायटीचे चेअरमन तथा पवार समर्थक महेंद्र केदा हिरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. कळवण सुरगाणा मतदारसंघातून नितीन पवार यांनी दुसऱ्यांदा चुरशीच्या निवडणुकीत विजय संपादन करून विधानसभेत धडक दिली. श्री नितीन पवार यांना माजी आदिवासी विकास मंत्री स्वर्गीय ए.टी. पवार यांचा राजकीय वारसा मिळाला आहे. त्यांना राजकारणाचे बाळकडू घरातच लहानपणापासून मिळाले आहे. आदिवासी भागात स्वर्गीय ए.टी. पवार यांनी ज्या पद्धतीने पाणी, रस्ते, शिक्षण, वीज, आरोग्याची विकासगंगा आदिवासींपर्यंत पोहोचवली आहे, तशीच तळमळ आमदार नितीन पवार यांना मतदारसंघात पंचायत समितीचे सभापती, जिल्हा परिषद सदस्य तसेच त्यांच्या पत्नी जयश्रीताई पवार यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना संपूर्ण जिल्ह्यात विकास कामांचा धडाका राबवून आपली छाप सोडली आहे. सुरगाणासारख्या विकासापासून कोसो दूर असलेल्या तालुक्यात गेल्या 5 वर्षात नितीन पवार यांनी विकास कामे करून येथील आदिवासींचे जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न केले आहेत. त्यांना विकास कामे आणण्याचा व विकास कामे करण्याचा अनुभव आहे. त्यामुळे आमदार नितीन पवार यांना राज्यमंत्री मंडळात स्थान देऊन कॅबिनेट मंत्रिपद द्यावे, अशी मागणी देसराणे सोसायटीचे चेअरमन तथा पवार समर्थक महेंद्र केदा हिरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. उलगुलान न्यूजसाठी शाहू चव्हाण, कळवण.